नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी केंद्र सरकारने नुकतेच संसदेमध्ये मांडलेले वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस हे भारताच्या राज आदर्श राज्यघटनेत हस्तक्षेप असून मुस्लिम धर्मातील वक्फ संपत्तीविषयी असणाऱ्या धार्मिक धोरणांच्या मुस्लिम वैयक्तिक कायद्यावर हल्ला आहे भारताच्या आदर्श राज्यघटनेने मुस्लिम समाजास दिलेल्या संविधानिक मूलभूत हक्क आणि अधिकारांचे हनन करून केंद्र सरकार मुस्लिम समाजावर अन्याय करीत असल्याचा आरोप समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हाजी इरशाद भाई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर परवेज अश्रफी लोकशाही बचाव आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष विजय कांबळे सुफी इस्लामिक बोर्डाचे पुणे जिल्हाध्यक्षा समदभाई जमादार सुफी शर्फुद्दीन पटेल मुफ्ती अल्ताफ अहमदनगरी सरवर पठाण फैयाज सय्यद सुहेल शेख अझीम पटेल इरफान शेख आदी मान्यवर उपस्थित होते केंद्र सरकारद्वारा संसदेत आणण्यात आलेले वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस हे वक्फ संपत्तीसंदर्भात असणाऱ्या इस्लाम धर्मातील वैयक्तिक कायद्याला संपवण्याचे षडयंत्र असून त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावण्याचा प्रयत्न केला जात आहे संविधानविरोधी या विधेयकामुळे वक्फ असलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण आणि कब्जा करून हस्तगत करणाऱ्या भूमाफियांना राजकीय नेत्यांना आणि भांडवलदारांना वाचवण्यासाठी आणि वक्फ मंडळाचे अधिकार आणि अस्तित्व नष्ट करण्याच्या उद्देशाने तसेच मुस्लिम समाजाला भूमिहीन करण्यासाठी जाणीवपूर्वक केलेले हे कट कारस्थान आहे मुस्लिम समाज अशा संविधानविरोधी विधेयकाचा निषेध करीत असून सरकारने अशा प्रकारचे कोणतेही असंविधानिक कृत्य करू नये अशी मागणी हाजी इर्षादभाई यांनी केली आहे केंद्र सरकारने कोणत्याही धर्माच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ न करता देशामध्ये ज्वलंत असणाऱ्या महागाई बेरोजगारी मणिपूरसारख्या राज्यात कित्येक महिन्यांपासून निर्माण झालेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न शेजारील देशांकडून भारतात होत असणाऱ्या अतिक्रमणाचा प्रश्न अशा अनेक प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष केंद्रित करून भारताच्या विकासाकडे लक्ष द्यावं असं आवाहन हाजी इर्षादभाई यांनी केलं आहे लोकसभेच्या निवडणुकीत ज्या मुस्लिम समाजाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला भरभरून मतदान करून जीवनदान दिलं त्याच पक्षाच्या खासदार आणि मुस्लिम समाजाशी निगडीत असणाऱ्या वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस संसदेच्या सभागृहात चर्चेत असताना त्यास विरोध न करता अथवा त्यावर चर्चा न करता सभागृहातून निघून जाणे हे कृत्य मुस्लिम समाजाच्या उपकारांची जाण न ठेवता विश्वासघातकी आणि पाठीत खंजीर कुपासण्यासारखी असल्याची टीका हाजी इरशादभाई यांनी केली असून वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस या भारताच्या आदर्श राज्यघटनाविरोधी आणि मुस्लिम वैयक्तिक कायद्याविरोधी विधेयकासंदर्भात शिवसेनेची भूमिका उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करावी असं आवाहन हाजी यांनी केलं आहे लोकसंदेश न्यूज प्रतिनिधी इरफान बारगीर यांचा रिपोर्ट केंद्र सरकारने नुकतेच संसदेमध्ये मांडलेले संशोधन विधेयक दोन हजार चोवीस हे भारताच्या आदर्श राज्यघटनेस हस्तक्षेप असून इस्लाम धर्माच्या संपत्तीविषयी असलेल्या धार्मिक धोरणांच्या मुस्लिम पर्सनल लॉवर हल्ला आहे सदर विधेयक हे राज्यघटनेने मुस्लिम समाजाला दिलेल्या संविधानिक मूलभूत अधिकार व अधिकारांचे हनन असून मुस्लिम समाजावर अन्यायकारक आहे केंद्र सरकारद्वारा आणण्यात आलेले वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीस हे वक्फ संदर्भात असलेल्या इस्लामिक कायद्याला संपवण्याचं षडयंत्र असून त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवण्याची दाट शक्यता आहे सदर विधेयक हे राजकीय नेत्यांकडून भांडवलदारांकडून व भूमाफियांकडून वक्फ जमिनीवरती बेकायदेशीररित्या केलेले अतिक्रमण करून सदर जमिनी हस्तगत करण्यासाठी करण्यात येत असलेला प्रयत्न आहे सदर वक्फ विधेयकामुळे मुस्लिम समाजाच्या असलेल्या हजारो एकर जमिनी काढून घेऊन मुस्लिम समाजाला भूमिहीन करण्याचं हे कट कारस्थान असल्याचं जाणवतं मुस्लिम समाज अशा इस्लाम विरोधी संविधान विरोधी विधेयकाचा निषेध करीत असून सदर विध विधेयकास मुस्लिम समाजाचा विरोध आहे केंद्र सरकारने कोणत्याही धर्माच्या बाबींमध्ये हस्तक्षेप न करता केंद्र सरकारसमोर असलेल्या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे महागाईचा प्रश्न आहे मणिपूरसारख्या राज्यामध्ये कित्येक महिन्यांपासून कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला आहे शेजारील राष्ट्रांनी आपल्या देशामध्ये अतिक्रमण करून काही जमिनी हस्तगत केल्या हे प्रश्न आहेत केंद्र सरकार अशा प्रश्नांकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये दरी निर्माण करून आपलं राजकारण खेळ राजकारण करत असल्याचं अतिशय चिंतेजनक आणि निषेध निषेधार्थ बाब आहे मी सदर चॅनलद्वारे सदर वाहिनीद्वारे केंद्र सरकारच्या राज्यकर्त्यांना व पक्षातील नेत्यांना आवाहन करू इच्छितो का देशातील असलेली गंगा जमुनी तहजीब गंगा जमुनी प परंपरा ही कायम अबाधित ठेवून देशामध्ये जातीवादाला थारा न देता हा देश धर्मनिर धर्मनिरपेक्ष राज्यघटनेने चालतो ह्या देशावरती राज्यघटनेने दिलेले अधिकार आणि हक्क जे आहेत ते सर्व धर्मियांचे शाबूत ठेवून आपण राज्यकारभार करावा असं माझं आव्हान आहे नुकतंच विधेयका स सद सदर विधेयक संसदे मध्ये मांडले असता शिवसेना उद्धर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील खासदारांनी वॉकआउट केलं ज्या पक्षाला मुस्लिम समाजानं लोकसभेमध्ये भरभरून यश दिलं ज्या पक्षाला समाजाने जीवदान दिलं ज्या पक्षाला मुस्लिम समाजाने अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान दिलं त्या समाजाच्या जीवनाशी आणि धार्मिक परंपरेशी धार्मिक धोरणाशी जो प्रश्न संसदेमध्ये निर्माण करण्यात आला त्या प्रश्नांश त्या प्रश्नासंदर्भात संसदेत चर्चा न करता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या खासदारांनी जो संसदेतून काढता पाय घेतला जे खासदार तिथून निघून गेले त्यांच्या या कृतीचा मी मुस्लिम समाजातर्फे निषेध करतो आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आव्हान करतो का संसदेत मांडण्यात आलेल्या वक्फ संशोधन बिल दोन हजार चोवीस संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपली भूमिका जाहीर करावी असं मी आवाहन करतो